तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की उद्या आपल्या सर्वांचा लाडका लाडका महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी देव बकासुर आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे की नाही, तसेच विठ्ठल नानांचा तेजा पळणार आहे की नाही आणि बकासूरच्या दावणीचे नंदी आपल्याला उद्या दिसणार की नाही. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, उद्या दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस उद्या मित्रांनो मुळशी येथे मैदान पार पडणार आहे. तसंच मित्रांनो, वाठार येथे देखील महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा मैदानामध्ये दिसणार की नाही. तर मित्रांनो, उद्या चान्सेस आहेत की आपल्याला उद्या विठ्ठल नानांचा तेजा मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. जर दिसणार असेल, आपण सकाळी लवकर अपडेट घेऊनच येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव बकासुर आपल्याला मैदानात दिसणार की नाही. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासुर मैदानामध्ये दिसणार नाही, कारण की मित्रांनो अपडेट येत आहेत की बकासुर आत्ता कर्नाटकामध्ये गेलेला आहे आणि पाच तारखेला मित्रांनो चिपळूण येथे जाणार आहे. बकासूरच्या दावणीचे नंदी दिसणार का? तर उद्या मुळशी मैदानामध्ये मित्रांनो बकासूरच्या दावणीचे सगळे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत, जसे की महाराज, चिक्या, साम्राज्य, बबन सेठ. तर मित्रांनो, ह्यांचे गट क्रमांक किती हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कन्फर्म घेऊन येणार आहोत. तर अपडेट सर्वात प्रथम घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.